पुण्याच्या शिरूर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात गेल्या तीन आठवड्यात तीन जणांचा मृत्यू झाला. त्यामुळं या नरभक्षक बिबट्याला ठार करण्यासाठी गावकऱ्यांनी सोळा तास पुणे नाशिक महामार्ग अडवत आंदोलन केलं. मंगळवारी रात्री या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी मोहीम सुरू असताना त्या बिबट्यावर गोळ्या झाडून त्याला ठार करण्यात आलं. त्यामुळं गावात दहशत पसरवणाऱ्या नरभक्षक बिबट्याचा अंत झाल्यानं गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण बिबट्यांचे हल्ले ही फक्त पुणे जिल्ह्यातली समस्या नाही. गेल्या काही काळात अहिल्यानगर, नाशिकसह विदर्भातल्या काही जिल्ह्यांतही बिबट्यांची मोठी दहशत आहे. दोन हजार एक मध्ये पुणे जिल्ह्यात पहिल्यांदा बिबट्यानं माणसावर हल्ला केला होता. आता त्यात वाढ झाली असून दोन हजार एक पासून आत्तापर्यंत जुन्नर वनविभागाच्या हद्दीत छप्पन्न जणांना बिबट्याच्या हल्ल्यात आपले प्राण गमवावे लागले. तसंच मोठ्या प्रमाणावर पशुधनाचंही नुकसान झालंय. नगर जिल्ह्यात गेल्या पाच वर्षात बिबट्यांचे चौदा हजार चारशे बेचाळीस हल्ले झाले, ज्यात वीस जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळं गेल्या पंचवीस वर्षात हा मानव बिबट संघर्ष जास्त चिघळत चाललाय. पण हे असं का होतंय? बिबट्यांचा मानवी वस्तीतला वावर आणि माणसांवरचे वाढते हल्ले यामागचं मूळ कारण काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. बिबट्या माणसाला का मारतो ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याआधी आपल्याला बिबट्याच्या अधिवासाबद्दल जाणून घ्यावं लागतं. बिबट्या पूर्वीपासूनच जंगल आणि मानवी वस्ती यातला दुवा धरून राहणारा प्राणी आहे. मनुष्यवस्ती आणि जंगल दोघांच्या सीमारेषेवर राहणारा प्राणी म्हणजे बिबट्या. त्यामुळे जंगली आणि मानवी जीवनाशी लहानपणापासूनच बिबट्या सरावतो. जंगलातले लहान मोठे प्राणी हेच त्याचं खाद्य होतं. पण वाढत्या जंगलतोडीमुळं जंगलं आक्रसली गेली. यामुळं आपल्याला बिबट्या मानवी वस्तीत आल्यासारखा वाटतो. जंगलात खाद्य मिळणं अवघड झाल्यामुळं बिबट्यानं जंगलाजवळच्या उसाच्या पिकात आपला अधिवास तयार केला. उसाचं पीक हे दाट आणि भरगच्च असतं. तसंच हे पीक एक ते दीड वर्ष राहत असल्यानं बिबट्यानं उसातच राहणं पसंत केलं. राहण्याचा प्रश्न सुटला. उसाच्या शेताला मुबलक पाणी सोडलं जात असल्यानं बिबट्याला पाणीसुद्धा मिळू लागलं. शिवाय उसाच्या शेताबाहेर पडल्यावर शेळ्या, मेंढ्या, कुत्रे, ससे, कोल्हे, घुशी, कोंबड्या असे प्राणी पक्षी खाद्य म्हणून सहज उपलब्ध असतात. त्यामुळं उसाचं शेत हे बिबट्यांना सुरक्षित आणि राहण्यासाठी योग्य वाटतं. असं म्हणतात की पुणे नगरच्या ऊस पट्ट्यात माणसांसोबतच बिबट्यांच्या पाच पिढ्या राहत आहेत. त्यामुळं इथल्या बिबट्यांना शुगरकेन लेपर्ड असंच म्हटलं जातं. मांजर कुळातला प्राणी बिबट्या हा अतिशय घाबरट प्राणी असल्याचं प्राणी अभ्यासक सांगतात. कारण तो घाबरट नसता तर दररोज त्यानं एखाद्या माणसाची शिकार केली असती. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो कुठल्याही परिस्थितीशी लगेच जुळवून घेतो. त्यामुळं बदलत्या राहणीमानाप्रमाणे बिबट्यानं आपल्या गुणधर्मातच काही बदल केल्याचं अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळं शिकारीच्या शोधात त्याची पावलं मानवी वस्तीकडे वळतात. पण आता बिबट्या माणसांना का मारतो याबद्दल वन्यजीव अभ्यासक अनंत सोनवणे यांनी Hbt मराठीशी बोलताना माहिती दिली. सोनवणे यांच्या मते एखाद्या बिबट्यानं माणसावर हल्ला केला म्हणजे बिबट्या ही संपूर्ण प्राणीजातच नरभक्षक ठरत नाही. माणसावर किंवा इतर पाळीव प्राण्यांवर बिबट्यानं हल्ला करण्यामागं काही कारणं आहेत, ज्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शिकार करणं सोपं.
जंगलात राहून हरिण, सांबर अशा चपळ प्राण्यांची शिकार करणं बिबट्यासाठी त्रासदायक आणि कष्टाचं असतं. त्यामुळं त्या मानानं कुत्रे, मांजर अशा प्राण्यांची शिकार करणं बिबट्यासाठी सोपं असतं. त्यामुळं तो अशा प्राण्यांची शिकार करतो. त्यात जर एखादा बिबट्या जखमी झाला असेल किंवा थकला असेल तर त्याला इतर प्राण्यांच्या शिकारीपेक्षाही मनुष्य प्राण्याची शिकार करणं जास्त सोयीचं असतं. तसंच बिबट्या हा भित्रा प्राणी आहे. आपल्यापेक्षा उंची आणि आकारानं मोठ्या भक्ष्याची तो सहसा शिकार करत नाही. त्यामुळं चालत जाणाऱ्या किंवा उभ्या असलेल्या व्यक्तीवर बिबट्या हल्ला करत नाही. पण शेतात वाकून किंवा बसून काम करणारे शेतकरी, लहान मुलं यांच्यावर बिबट्या हल्ला करतो. एकदा का त्याला माणसाच्या शिकारीची सवय झाली की तो नरभक्षक होतो आणि मग फक्त माणसांची शिकार करतो असं सोनावणे यांचं मत आहे. मानवी वस्तीत बिबट्याचा वावर वाढण्याचं दुसरं एक कारण म्हणजे प्रतिस्पर्ध्याची भीती नसणं. कुठल्याही जंगलात किंवा संरक्षित वनक्षेत्रात बिबट्याचा सगळ्यात मोठा प्रतिस्पर्धी म्हणजे वाघ. जंगलात वाघाकडून बिबट्याच्या पिल्लांची आणि बिबट्यांकडून वाघाच्या बछड्यांची शिकार ही सर्रासपणे होत असते. पण संरक्षित वनक्षेत्राच्या बाहेर बिबट्यांना कोणापासूनही धोका नसतो. शिवाय मादी बिबट्या एकावेळी चार पिल्लांना जन्म देते. त्यामुळं बिबट्यांची संख्या ही गेल्या काही काळात झपाट्यानं वाढल्याचं सोनावणे सांगतात. बिबट्यांना पकडणं हा लोकांच्या मते चांगला उपाय असतो, पण कधी कधी हा उपायच सर्वाधिक घातक असल्याचं वन्यजीव अभ्यासक सांगतात. एखाद्या वस्तीच्या शेजारी वर्षानुवर्ष एखादा बिबट्या राहत असतो. त्यानं त्या परिस्थितीशी जुळवून घेतलेलं असतं. त्याची तिथल्या लोकांशी एक प्रकारे मैत्रीच झालेली असते. भक्ष्य कुठे मिळतं, पाणी कुठे आहे, लपायच्या जागा कोणत्या, इतकंच नाही तर त्याला शेतकऱ्यांच्या जाण्या येण्याच्या वेळासुद्धा माहीत झालेल्या असतात. थोडक्यात तो माणसासोबत राहायला शिकलेला असतो. त्यामुळं अशा बिबट्यापासून माणसांना सहसा कोणताही धोका नसतो. एक प्रकारे तो निरुपद्रवीच असतो. पण अशा बिबट्यांच्या पावलांचे ठसे दिसले तरी माणसांमध्ये भीती पसरते. त्यामुळं वन विभागाकडं तक्रार करून अशा बिबट्यांना पकडून दिलं जातं. पण ज्याच्यापासून धोका नाही असा बिबट्या जेव्हा त्या क्षेत्रातून निघून जातो तेव्हा त्याची जागा दुसरा बिबट्या घेतो. त्याच्यासाठी ते ठिकाण, तिथली वस्ती पूर्णपणे नवीन असते. त्याला तिथल्या अधिवासाची सवय झालेली नसते. त्यामुळं असा बिबट्या हा माणसांवर हल्ला करण्याची शक्यता जास्त असते, अशीही माहिती अनंत सोनावणे यांनी दिली आहे. आता बिबट्याला मानवी वस्तीत यावंच का लागतं किंवा ते मानवी वस्तीत येऊ नयेत म्हणून कोणते उपाय केले पाहिजेत याबद्दल पर्यावरण तज्ज्ञ शेखर गायकवाड यांनी माहिती दिली आहे. त्यांच्या मते बिबट्यांना जेरबंद करणं हा तात्पुरता उपाय झाला, पण यावर कायमस्वरूपी आणि लाँग टर्मचा पर्याय शोधणं गरजेचं आहे. बिबट्यांचे जे शाश्वत अधिवास आहेत तिथं परदेशी वनस्पती म्हणजेच गुलतुरा अर्थात घाणेरी, रानमारी, कॉस्मॉस, रानतुळस यांसारखी झुडपं, भोवरीसारख्या उपद्रवी पावसाळी वेली, वेडीबाभूळ यासारख्या वनस्पतींचे प्रचंड प्रमाणात राखीव जंगल परिसरात अतिक्रमण होत आहे. यामुळं रानससे, मुंगूस, उदमांजर, घोरपड अशा वन्यजीवांची शिकार मिळणं बिबट्यांना कठीण जात आहे.
घाणेरीसारख्या काटेरी, रानमारी, रानतुळससारख्या उग्रवास असलेल्या आणि दाट वाढणाऱ्या अतिक्रमित उपद्रवी झुडपं आणि वेलींमुळं त्यांना शिकार शोधायला आणि शिकार दिसल्यास ती करायला अडचणी येतात. त्यामुळं सरकारनं दूरदृष्टी ठेवून आधी बिबट्यांच्या नैसर्गिक अधिवासातील निरुपयोगी आणि धोका ठरू पाहणाऱ्या वनस्पती नष्ट करणं गरजेचं आहे, तरच बिबट्यांचा मानवी वस्तीतला वावर कमी होऊ शकतो, असं गायकवाड यांनी सांगितलं. बिबट्यांची संख्या कमी करण्यासाठी सरकारकडून नसबंदीसारख्या पर्यायांचा विचार केला जातोय. बिबट्या हा संरक्षित प्राणी आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरच्या अनुसूची एक मध्ये त्याचा समावेश आहे. त्यामुळे त्याच्याबाबत कोणतेही निर्णय घेण्यासाठी केंद्र सरकारची परवानगी लागते. बिबट्यांमुळे होणारी जीवितहानी रोखण्यासाठी त्यांचं स्थलांतर आणि नसबंदी करण्याबाबत आपण केंद्र सरकारची परवानगी घेणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. आता नरभक्षक बिबट्याचा धोका निश्चितच मोठा आहे, पण जसा तो आपल्या अधिवासात शिरतोय तशीच आपलीही त्याच्या अधिवासातली घुसखोरी ही दिवसेंदिवस वाढते. हे सुद्धा थांबणं गरजेचं नाही का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hbt Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.